जामीन मिळूनही कोरटकरचा मुक्काम जेलमध्येच होण्याची शक्यता, कारण जामिनाची प्रत तातडीनं मिळाल्यास सुटका शक्य आहे, तर प्रत जर न मिळाल्यास आजचा मुक्काम जेलमध्येच होईल. प्रशांत, आजचा पाहुणचारही जेलमध्येच होणार असल्याची चर्चा सुरू झालेली आहे, कारण प्रत जेल प्रशासनाला वेळेत मिळाली पाहिजे. वेळ झाली आणि ती प्रत जेल प्रशासनाला जर मिळाली नाही तर आजचाही मुक्काम प्रशांत कोरटकरला तुरुंगातच करावा लागणार आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी प्रताप. प्रताप, नेमकं काय?
की कोर्टाने प्रशांत कोरटकर याला जामीन दिलेला आहे, पण जामीन देत असताना त्या ठिकाणी 50,000च्या जात मुचलक्यावर हा जामीन मंजूर केलेला आहे. काही अटी आणि शर्ती ठेवलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रशांत कोरटकर यांचे वकील जे न्यायालयीन पूर्तता आहे ती करून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. तर 6 पूर्वी या ठिकाणी ही प्रक्रिया पूर्ण केली तर त्याला बाहेर येण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे आपण जर पाहिलं तर ती न्यायालयीन प्रक्रिया इतक्या तातडीनं पूर्ण होईल अशी शक्यता सध्याच्या घडीला दिसत नाहीये. त्यामुळे आपण पाहतो की गेल्या 10 दिवसापासून कळंबा कारागृहातल्या अंडा सेलमध्ये या ठिकाणी बंदिस्त असणारा प्रशांत कोरटकरचा मुक्काम आज देखील वाढू शकतो अशा प्रकारची शक्यता निर्माण झालेली आहे. एकूणच आपण पाहतोय की कोर्टानं आज त्या संदर्भातला निकाल देतो असं सांगितलं होतं, पण दुपारनंतर आपण पाहिलं की कोर्टानं त्या संदर्भातलं ऑर्डर जे आहे ते मेन्शन करायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर 4 गोष्टींच्या आधारे या ठिकाणी त्याला जामीन दिलेला आहे. त्यातले सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 50,000च्या जात मुचलक्यावर आणि त्याच्यानंतर साक्षीदार आणि फिर्यादी यांना कोणत्याही प्रकारची धमकी द्यायची नाहीये. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की ज्या ज्या वेळेला त्याला जुना राजवाडा पोलीस तपासकामी बोलवतील त्या त्या वेळेला पोलीस स्टेशनमध्ये हजर राहावे अशा प्रकारची अटी शर्ती घालून त्याला जामीन दिलेला आहे. पण या सर्व प्रक्रिया जो आहेत न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण व्हायला किती वेळ लागतो त्याच्यावरच प्रशांत कोरटकरचा मुक्काम या ठिकाणी कळेल. पण एकूण सध्याच्या घडीला सध्या आपण पाहतो की अवघे 5 ते 10 मिनिटं शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळं एवढ्या वेळेत प्रशांत कोरटकरच्या न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाली नाही तर आजचा मुक्काम देखील कोरटकरचा कोल्हापुरातील कळंबा जेलमध्येच होणार आहे.
अगदी निश्चित निश्चित. धन्यवाद प्रताप ताजे अपडेट देण्यासाठी.